Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
32 दरोड्याच्या घटना, 625 विनयभंग, 110 अत्याचार घटना आणि 104 मर्डर. मित्रांनो, ही आकडेवारी कोणत्या जिल्ह्याची नाही, ही आपल्या जिल्ह्याची, अहिल्यानगर जिल्ह्याची आहे. 2024 या वर्षाचा आढावा घेताना आपण जर गुन्हेगारी आलेखावर जर नजर टाकली तर ही भयान परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या जिल्ह्यात वर्षभरात 32 दरोडे पडले आणि या 32 दरोड्यात तब्बल 1.25 कोटी रुपयांचा मुद्देमाल या दरोडेखोरांनी लंपास केला. पोलीस प्रशासनाने त्याचा शोधही घेतला आणि यापैकी 85 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केल्याचं आपल्याला दिसलं. त्यानंतर शेतीचे वाद असतील, शेजाऱ्याचे वाद असतील आणि इतर काही घटनांतून आपण जर पाहिलं तर तब्बल 625 विनयभंगाचे गुन्हे आपल्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत. त्यानंतर आपण जर विचार केला अत्याचाराच्या घटनेचा तर 110 अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत का ज्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या आहेत, महिलांच्या सुरक्षेवरून चिंता निर्माण करणाऱ्या आहेत. 104 हा आकडा खुनाचा आहे का ज्या मर्डरच्या गुन्ह्यात आरोपींना अटक करण्यात आली आहे. आणि त्या प्रकरणात जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने राहुरी तालुक्यातल्या मांजोरीचे 2 हत्याकांड त्याच्या वर्षाच्या सुरुवातीला घडलं. त्यानंतर अकोले तालुक्यात कोतुळा 2 सख्या भावांची हत्या झाली, शेतीच्या वादातून ही हत्या झाली. पाथर्डी तालुक्यात तरुणाच्या डोक्यात गोळीबार करून, गोळी मारून त्याचा मृतदेह गोदा पात्रात फेकण्यात गेला. आणि आताच नुकतीच जी घटना घडली गेल्या महिनाभरापूर्वी, ते नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील या अंगणवाडीतील अंगणवाडी सेविकेचा निर्घृण खून करण्यात आला. का ही खुनाच्या घटना आणि याही असे अजून 104 गुन्हे आपण जे बोललोय तर त्याही घटना जिल्ह्याला हादरवणाऱ्या ठरल्या. चोऱ्या, माऱ्या आणि प्राणघातक हल्ला याचा जर आपण विचार केला तर 100 पेक्षा जास्त प्राणघातक हल्ल्यांच्या आपल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला नोंदी आहेत. याच्या व्यतिरिक्त आर्थिक फसवणुकीचे काही प्रकार आहेत, त्यातल्या त्यात शेअर्स मार्केट का 7 दिवसात सॉरी 7 महिन्यात दामदुप्पट करण्याच्या आमिषाने अनेक लोकांनी, अनेक सामान्य जनतेने त्या ठिकाणी गुंतवणूक केली. हा प्रकार शेवगाव पाथर्डी जास्त प्रमाणात पाहायला मिळाला. त्यात व्यापाऱ्यांची संख्याही भरपूर होती. यांनी आपली पुंजी त्या ठिकाणी काही शेअर्स ब्रोकर्स मार्फत गुंतवली आणि दामदुप्पट तर नाहीच, मात्र त्यांना नंतर लक्षात आलं की ते लोक पसार झाले आणि आपले पैसे डुबलेत. अशा प्रकारे तब्बल 30 गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत. त्यात काही शेअर्स ब्रोकर्सनी गळ्याला फास लावल्याचंही आपल्याला पाहायला मिळालं.
आर्थिक फसवणुकीचा दुसरा फंडा म्हणजे मल्टीस्टेट संस्थांमध्येही काही प्रमाणात घोटाळा झाल्याचं समोर आलं. त्यातल्या त्यात अर्बन बँकेत साधारणतः 250 कोटींच्या आसपास घोटाळा याच वर्षात समोर आलं. त्या चेअरमन व इतर संचालक मंडळावर गुन्हे दाखल करण्यात आले. याशिवाय भाग्यलक्ष्मी असेल, ध्येय मल्टीस्टेट असेल, इतर काही अशा ज्या संस्था आहेत प्रामुख्याने का त्यांच्यातही गुन्हे दाखल झाले. त्यांच्यात संचालक मंडळ त्या ठिकाणी अडचणीत आलेलं दिसलं. गोळीबाराच्या घटना नवीन नाहीत आपल्याकडं. गावठी कट्टे तर उदंड झालेत. त्यातल्या त्यात नेवासा तालुक्यातील गोळीबार प्रकरण असेल, कोपरगाव तालुक्यातील गोळीबार प्रकरण असेल, शेवगाव पाथर्डीतील गोळीबार प्रकरण असेल, या गोळीबाराच्या घटनांनी पूर्ण जिल्हा आपल्याला हादरलेला पाहायला मिळाला. आता हाच आकडा जर आपण पाहिला गोळीबाराचा, तर या गोळीबाराच्या घटना देखील 12 ते 13 गोळीबाराच्या घटना या वर्षभरात घडलेल्या आहेत. एकूणच खून, दरोडे, अत्याचार, विनयभंग या घटनांनी 2024 मध्ये जिल्हा हादरलेला दिसला. यातील जे खुनाचे प्रकरण झाले त्यातून अक्षरशः अंगावर शहारे आलेले दिसले. राकेश ओला जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी यातील आरोपींना बऱ्यापैकी ताब्यात घेतले. गुन्हेगारी आलेख हा कमी करण्याचा त्यांनी निश्चितच प्रयत्न केलाय. मात्र 12 पोलीस कर्मचारी लाचलुचपतच्या जाळ्यात अडकल्याने तो देखील एक खाकीवर काळा डाग या 2024 मध्ये आपल्याला पडलेला पाहायला मिळाला. आता 2024ला आपण सर्वजण निरोप देतोच आहोत. काही येणाऱ्या 2025चं स्वागत करत असताना, 2025 आपण आगमन करत असताना आणि त्या आगमनाच्या त्या वर्षात ह्या गुन्हेगारीचा आलेख निश्चितच कमी व्हावा अशी आपल्या सर्व नगरकरांना अपेक्षा आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला असतील, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जे असतील, आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि स्थानिक आमदार निश्चितच या गुन्हेगारीचा आलेख कमी करण्यासाठी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.